मराठ्याच्या वंशाचा तारा, महाराष्ट्र दुमदुमला सारा, नाही लागून दिला कोण्या मंत्र्याला थारा. ह्या मातुरी नगरीत न शिवबा उतरला घरा, ह्या मातुरी नगरीत न शिवबा उतरला घरा. उपोषणाला बसाला वाघ, उपोषणाला बसाला वाघ, अन्ना पाण्याचा केला त्याग, सारे मराठी त्यांच्या माग. असं हे चालायचं कुठवरी, असं हे चालायचं कुठवरी, सरकार आरक्षण द्या ना लवकरी, सरकार आरक्षण द्या ना लवकरी. तुम्ही एक महिन्याचा वायदा दिला, आम्ही 10 दिवस दिले त्याला, तरी तुमचा विचार का नाही झाला? असं हे चालायचं कुठवरी, असं हे चालायचं कुठवरी, सरकार आरक्षण द्या ना लवकरी, सरकार आरक्षण द्या ना लवकरी. पद मिळिले तुम्ही आमच्या जीवावर, आमचं उलट केलंय सार. कुणबी मराठा एकच हाय ना याचा अभ्यास का केला नाही, कुणबी मराठा एकच हाय ना याचा अभ्यास का केला नाही. असं हे चालायचं कुठवर, सरकार आरक्षण द्या ना लवकर. असं हे चालायचं कुठवर, सरकार आरक्षण द्या लवकर. तुमचा घर सावलीला चाललाय नेम, आमचा उन्हात गळतोय घाम. तुमचा सावलीला चाललाय नेम, आमचा उन्हात गळतोय घाम. ह्या आरक्षणाच्या पायीन आत्महत्या झाल्या लई, असं आरक्षणाच्या पायीन आत्महत्या झाल्या लई. असं हे चालायचं कुठवर, सरकार आरक्षण द्या ना लवकर. असं हे चालायचं कुठवर, सरकार आरक्षण द्या ना लवकर. शेतकऱ्यांनी कष्ट करून मुलं शिकविली सारी, शेतकऱ्यांनी कष्ट करून मुलं शिकविली सारी. एक एक मार्कावरून आता आले तर घरी, एक एक मार्कावरून आता आले तर घरी. असं हे चालायचं कुठवर, असं हे चालायचं कुठवर, सरकार आरक्षण द्या ना लवकर, सरकार आरक्षण द्या ना लवकर.
ताई, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही काय करता ते सांगा आणि हे तुम्ही गाणं स्वतः लिहिलंय का?
दोन कडवे राहिले.
आधी मी जे विचारतोय ते सांगा, मग परत आपण ते गाणं.
मी करीत आपली शेती काम करते, शिक्षण बिक्षण काय नाही, पण मी आपलं तयार केलं तर त्यांच्या अभ्यासावर. माझं नाव निर्मला जालिंदर ढोले.
कसं काय सुचलं तुम्हाला हे गाणं? तुम्ही काय
त्यांचं हे कर्तव्य पाहून सुचलं, ते जे असं हे करतात ना, मग हे पहिल्यापासूनच ते पाहून मग मला आठवलं ते असं काही नाही, हे काय करते समाजासाठी, मग आपण काय केलं पाहिजे असं असं लक्षात घेऊन मी आपलं म्हणलं.
किती शिक्षण झालेलं आहे तुमचं?
शिक्षण नाहीये,
मग कसं ते लिहिलं तुम्ही गाणं आणि त्याला चाल कशी लावली?
केलं नाही, मी नुसतं पाठ केलं, पाठ करून चाल लावली. हा, असं नुसतं म्हणून चाल लावली. हा, शब्दान शब्द जोडले, सुरुवात केली आणि चाल लावली.
तुम्ही स्वतःच हे केलेलं आहे का?
हा, स्वतः. हा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.